मित्रांनो, आम्ही मिसळ खायला आलो, एवढी गर्दी आहे ना. झोप आली त्याला, विवानला झोप आलेली आहे. बघ, डोळे झाकतोय. बरं आहे, कुठं पण झोपू शकतो विवान, नाही ना? आलेली आहे गावरान मिसळ, फक्त सॅम्पलचा कलर वेगळा आहे.
डाळ तिखट आहे.
हे काळा मसाला. झालेली आहे आमची मिसळ खाऊन मित्रांनो. हे बघा, विवान उठलाय लगेच. गर्दी होती जरा, आवाज आला आणि त्याला उचलून घेतला, मग उठला. मिसळ एक नंबर होती, मोरया मिसळ.